अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्याला चालू आहे की पुणे शहर या ठिकाणी नवीन अ, पाच पोलीस स्टेशन निर्माण झालेली आहेत. अ, त्याचा कार्य कारोबार पण सुरुवात झालेला आहे. तर त्याच्यामुळं आता भरपूर जणांनी आता अ, मार्केटमध्ये हे चाललेलं आहे की पुणे शहरच्या सुद्धा जागा वाढण्याची शक्यता आहे असं म्हणून भरपूर ठिकाणी आहेत. पण अशा कुठल्याही प्रकारचं ऑफिशियल आलेलं नाही आहे. कारण की अ, जसं आता पिंपरी चिंचवडचं आलं होतं एकशे चाळीस जागा होत्या, जसं मुंबई शहरचं आलं होतं एक हजार बासष्ट जागाचा, तसंच पुणे शहरचं सुद्धा जर जागा वाढणार असतील तर ह्या पुढच्या दहा तारखेपर्यंत, कारण की पुण्याचं ग्राउंड आतासुद्धा नियोजित तारीख नाही आहे, अंदाजे तारीखच आहे, सतरा तारीख आहे, त्यांची नियोजित आणखी तारीख आलेली नाही आहे, म्हणजेच ऑफिशियल तारीख आणखी आलेली नाही आहे. जर समजा त्याच्यात काही जागा वाढ असतील किंवा काय असेल ते सुद्धा आपल्याला पुढच्या दहा ते बारा तारखेपर्यंत पूर्ण क्लिअर होऊन जाईल. आणि जर समजा जर जागा वाढ होणार असतील तर जागा वाढ होऊनच आपल्याला पुणे शहरचं हॉल तिकीट मिळेल. आता सध्याला तर आपल्याकडे एवढीच अपडेट आहे की सध्याला जी मार्केटमध्ये जी अफवा चाललेली आहे की पुणे शहरच्या सुद्धा जागा वाढणार आहेत, जागा वाढणार, पण त्याबद्दलचा कोणत्याही प्रकारचा आत्तापर्यंत ऑफिशियल असं काही डिक्लेअर केलेलं नाही आहे. आणि अ, पुणे शहरचं हॉल तिकीट कधी येणार आहे, त्यातल्या पुणे शहरची भरती कधी आहे त्याबद्दलचंही आणखी कोणत्याही प्रकारचं ऑफिशियल काही आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती काही प्रकारे काही मुलांना अंदाज सांगणं हे पण बरोबर नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, जर समजा पुणे शहरचा जागा वाढणार असतील तर तशा प्रकारचं ते शंभर टक्के आपल्याला परिपत्रक ते ऑनलाईन जाहीर होईलच. आणि तशा प्रकारचं कोणतंही प- परिपत्रक जर जाहीर झालं तर आपण लवकरात लवकर आपल्या चॅनलला टाकायचा पुरेपूर प्रयत्न करू. आणि हॉल तिकीट कधी येणार आहे आणि त्यातल्या त्यांची ॲक्च्युअलमध्ये तारीख कधी आहे ह्याची पण माहिती जशीच मिळतात तसंच आपण आपल्या चॅनलला त्या प्रकारची माहिती किंवा त्या प्रकारची डेट किंवा त्या प्रकारची तारीख आपण आपल्या चॅनलला टाकण्याचा आपण किंवा तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. अभ्यास करत राहा, फिजिकल फिटनेसकडे लक्ष द्या, इकडे तिकडे निगेटिव्ह लोकांपासून आणि निगेटिव्ह विचारांपासून थोडंसं लांब राहा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये ती एक जागा ही तुमचीच आहे ही फिक्स करून ठेवा. आणि अ, तुमच्या वाटचालीसाठी आपल्या चॅनलकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद.